हस्ते व सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. देशपांडे यांचा यथोचित सन्मान विविध कार्यकारी सहकारीचे संचालक दिनकर पांडुरंग साळुंके हे करत आहेत. यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून आलेल्या सौ स्वयंप्रभा पाटील, संचालिका डी सी सी. यानंतर आपल्या गावचे सुपुत्र प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी. यानंतर श्री वीरसेन भोसले, लातूर जिल्हा अध्यक्ष, चेअरमन संघटना यांचा सन्मान करण्यासाठी विविध कार्यकारी सहकारीचे संचालक किसन सुतार यांना विनंती करतो की यांनी स्टेजवर यावे. यानंतर श्री श्रीकृष्ण माने, चेअरमन गेटा यांचा यथोचित सन्मान करण्यासाठी चेअरमन सौदागर बापू यांना विनंती करतो, त्यांचा यथोचित सन्मान करावा. यानंतर श्री आपल्या गावचे माजी सेक्रेटरी साहेब श्री सुधाकर शिंदे, आपल्या गावचे विद्यमान सेक्रेटरी साहेब श्री दिलीप चव्हाण यांचा सत्कार विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक उत्तम शिंदे हे करतील.
आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या गावचे सुपुत्र ॲडव्होकेट विठ्ठलरावजी, खास या कार्यक्रमाला घरचा सगळा सणवार बाजूला ठेवून आलेल्या पाटील मॅडम, विनशेजी भोसले, आपल्या गावच्या सरपंच रेश्माताई तात्या, यांच्यामुळे हा योग आला. ते आपल्या गावच्या सोसायटीचे चेअरमन वगैरे साहेब, त्यांचे सर्व संचालक मंडळ आणि उपस्थित गावकरी, सर्वप्रथम मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आणि गतवर्षीच्या कार्यक्रमाला मी येऊ शकलो नाही, कारण निवडणुका होत्या, त्याच्यामुळे आम्ही वेगळ्याच लोकांच्या मागे होतो, त्याच्यामुळे गावाकडे येता आलं नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सर्वप्रथम सरपंच सौदागर वगैरे आपले चेअरमन यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. वगैरे तुम्ही फार अवघड करून ठेवलेला आहे. अवघड याच्यासाठी की घेणारे चेअरमन मी आतापर्यंत खूप पाहिले, देणारा चेअरमन हा एकमेव आज मी इथं पाहिलेला आहे. विविध कार्यकारी सेवा सोसायटीला सुद्धा नफा होतो हे ऐकून मला धक्का बसला, कारण तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी अशी एकही सोसायटी बघितली नाही ज्याच्यामध्ये घोटाळा झाला नाही आणि नफ्याची तर गोष्टच नाही. तुमच्या सोसायटीला नफा झाला आणि तो नफा सर्व सभासदांना वाटला, याच्या इतकं पुण्याचं काम सौदागर असू शकत नाही. मला असं वाटतं की असे सौदागर, असे चेअरमन महाराष्ट्रातल्या सर्व सोसायटींना लाभावे. आता मला याची खात्री आहे इथून पुढे कोणी चेअरमन होण्याच्या भानगडीत पडणार नाही, कारण आता हा जो परंपरा आहे, ही जी कायम आहे, ही परंपरा आता कायम ठेवावी लागेल. नफा तर झालाय, तो पुढच्या वर्षी व्हायला पाहिजे, नुसता होऊन चालत नाही, तो वाटावा लागतो. म्हणून देणारा चेअरमन पहिल्यांदा पाहिजे. सोसायटीच्या सचिवांनी किंवा ग्रामसेवकांनी सरपंचाला अटी घालणं आपल्याला मान्य, सरपंचाला.
अटी घाललं, सोसायटीच्या चेअरमनला अटी घाललं. हा पहिला चेअरमन मी पाहिला तो सचिवाला अटी घालतोय की हे मी सही करतो पण तुम्ही हे करून द्या. अशी पक्की मांड असलेला माणूस आपल्या या गावामध्ये आहे, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. आणि पाडव्याच्या मुहूर्तावर साखर द्यायचा कार्यक्रम ठेवला, याच्यासारखा गोडवाही असू शकत नाही. अहो, यावर्षी सरकारला जमलं नाही, त्यांनी आनंदाचा शिधा दिला नाही. जे सरकारला जमलं नाही ते सौदागरनी करून दाखवलं, याच्या प्रत्येक त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. मी एका कार्यक्रमाला होतो. कार्यक्रम काय होता, वधूवर सूचक मंडळ होतं आणि आम्ही असे व्यासपीठावर बसलेलो होतो. एक एक मुलगी यायची, ते मुलगा यायचा, नाव सांगायचं आणि काय कोणाला पसंती असेल ते ठरवायचं. शिक्षक आला, एकही मुलगी उभी राहिली नाही. इंजिनियर आला, एकही मुलगी उभी राहिली नाही. असं करत करत जेवढे नोकरदार होते, एकही मुलगी उभी राहिली नाही. एक सरपंच आले, ते म्हणाले मी सरपंच आहे, तरुण आहे, अमुक आहे, अमुक आहे. तीन मुली उभे राहिले. त्याच्यानंतर एका सोसायटीचे चेअरमन आले. गावचा सोसायटीचा चेअरमन होता, तर दहा मुली उठून उभं राहिले, मी याच्याशी लग्न करायला तयार आहे. एकीला विचारलं की बाई, तू इंजिनियर सोडला, शिक्षक सोडले, प्राध्यापक सोडले आणि चेअरमनसाठी तुका तयार झाले? ती म्हणाली, जी गावाचं पोट भरू शकते ती माझं पोट भरायला त्याला किती वेळ लागू शकतो? ज्याच्या हातातच शिदा आहे, जो शिद्यावरच बसलेला आहे, त्याच्या घरात मला जायला आनंदाने आनंदाने नांदायला मला आनंद वाटेल. ती असते ताकद. आणि म्हणून आज या प्रसंगी मला याचा खूप अभिमानी वाटला. एका चांगल्या बॉयलर पेटवतात. आज या ठिकाणी सौदागर आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी हा जो गोडवा या गावामध्ये निर्माण केला आहे, हा गोडवा साखरेसारखा कायम राहो, त्याच्यामध्ये वाढत राहो, हा दुग्ध शर्करा योग दरवर्षी हो, अशा प्रकारे सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या गावच्या योगदानासाठी ज्या ज्या वेळेला आपण मला हात द्या त्या त्या वेळेला सगळी कामं बाजूला ठेवून मी निश्चित येईन असाही शब्द देतो. माझे दोन शब्द.
या दुर्गम औसा तालुक्याचं प्रतिनिधित्व करण्याची संधी घेत आहे आणि त्या संधीचं सोनं करून देण्यासाठी माझ्या स्वयंप्रभाताई पाटील यांनी एका शब्दात होकार दिला, त्याबद्दल मी मॅडमचा आभार मानतो. एक बावीस दहा एकोणीसशे एकोणपन्नास जे या आर्थिक वर्षात ज्यांनी चालूवारी केलेली आहे अशा सभासदांना साखर पाच किलो मिळणार आहे. दोन दिवसात आपण राशन दुकानात येऊन तिथं आपली साखर दिली जाईल, ती त्यांना मोबाईल नंबर घेऊन यावा, जेणेकरून या ऑफिसला जरी विचारलं तर खरंच हे जे आपले गावचे वृंद लोक जे की लोकशाहीचा आधारस्तंभ आहे की त्या आधारस्तंभाला गालबोट लागणार नाही, त्यासाठी आपल्याला मोबाईल नंबर आवश्यक आहे. कारण या ऑफिसनं जर विचारलं की तुम्हाला साखर मिळाली का, तर तुम्ही त्याचं उत्तर द्या, तुमची सही असेल. कारण का सभासदांनी यावं, माझं जा पोरगं म्हणलं तर आम्ही साखर देणार नाही, कारण का सभासदाचीच सही आम्हाला लागणार आहे.